नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, हवामानाचा अंदाज जो आहे तो नेहमीच आपण देत असतो आणि ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण देतो. तर तशीच माहिती आजसुद्धा आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. मित्रांनो, राज्यामध्ये पावसाची स्थिती ही 2 ते 3 दिवस सक्रिय होत आहे, तर त्यासाठी शेतकरी बांधवांनी काळजी घेणं फार अत्यंत आवश्यक आहे. आणि हे आहेत 27, 28 आणि 29ला सुद्धा, तर पण विशेषतः 27, 28 असे 2 दिवस राज्यात पावसाची स्थिती असू शकते. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी, त्यासोबतच तुम्ही काही व्यापारी असाल छोटे मोठे, तर त्यांनी आपल्याला पावसाचा कुठला फटका बसू नये आणि हा पाऊस वादळी वाऱ्यासह होऊ शकते. तुमचा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, यवतमाळ असेल किंवा छत्तीसगड, त्यासोबतच तेलंगणा पकडून जो भाग आहे बॉर्डरचा, त्या भागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज दिसून येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक तुम्हाला प्रेस नोट सुद्धा दाखवतोय किंवा जे यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काढली गेली आहे, त्यात त्यांनी सांगितले की 27/12/2024 तसेच 28/12/2024 रोजी काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असल्याचे कळविले आहे. या कालावधीत वीज पडून होणारी जीवितहानी व वादळी वाऱ्यामुळे घरांची भिंत, टीनपत्रे पडून होणारी जीवितहानी व वित्तहानी टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून काय करावे काय करू नयेत यासाठी त्यांनी एक परिपत्रक काढलं. त्यांनी ही एक अधिसूचना काढली किंवा प्रेस नोट काढली आहे. मित्रांनो, जरी हा यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जरी काढला असेल, पण ही सतर्कता किंवा याची काळजी प्रत्येक जिल्हा लेवलवरती प्रत्येक जिल्ह्यातील राहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यानं घेणं अत्यंत आवश्यक आहे. होऊ शकते या दिवशी ज्या शाळा आहेत त्या बंद असू शकतात, होऊ शकते या दिवशी काही सरकारी कार्यालये जे आहेत ते बंद असू शकतात. त्यासोबतच वेगवेगळ्या पद्धतीच्या त्या ठिकाणी ज्या पब्लिक प्लेसेस आहेत ते बंद असू शकतात. त्यानंतर आपल्या सतर्कतेसाठी किंवा आपल्या पासून ज्या काही होणारी जी नुकसान आहे ते टाळण्यासाठी शासनाकडून 2 अप्लिकेशन सुद्धा त्यांनी जारी केले आहेत. तर ते सुद्धा अप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणची माहिती समजून तुम्ही तुमच्या स्वतःला प्रोटेक्ट कसं करू शकताल त्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर 2 अप्लिकेशन आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता.
तर ते अप्लिकेशन आहे ती एक दामिनी अप्लिकेशन म्हणून आहे, ठीक आहे, आणि एक सचेत अप्लिकेशन आहे. तुमच्या प्लेस्टोरवरती जाऊन तुम्ही दामिनी अप्लिकेशन सोबतच सचेत अप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी तुमची माहिती किंवा तुम्हाला उपयुक्त अशी माहिती त्या ठिकाणी उपलब्ध मिळेल. तर हा होता 2 दिवसातला हवामानाचा अंदाज, त्यासोबतच 27, 28 सोबतच 29ला सुद्धा. तर शेतकऱ्यांनी या दिवशी काळजी घ्यावी निश्चितच. आणि आपल्या अशाच नवनवीन चांगल्या चांगल्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.